नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला आम्हाला खूप वेळ झाला. सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता, पोहोचले असतील शुभेच्छा. ज्यांच्यापर्यंत नाही पोहोचल्या त्यांच्यापर्यंत आता पोहोचवते. गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. बाबू पण माझा शुभेच्छा द्यायला बसला इथं. ह्या बघा, शुभेच्छा शुभेच्छा देते या, मानून घ्या त्याच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
लहान तोंडाच्या शुभेच्छा आमच्या मानून घ्या. आणि इकडे माझी लाडू पण शुभेच्छा द्यायला आली बघा.
शुभेच्छा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. आज गुढीपाडव्याचं तर सकाळी आवरलं सगळं व्यवस्थित, गुढी वगैरे उभारली आणि नंतर मग मेकअप शेकअप केला जरा, फोटो काढले, व्हिडिओ काढले. तुमच्यापर्यंत काय काय पोहोचले ना व्हिडिओ आणि फोटो पण पोस्ट पण टाकली मी यूट्यूबवरती, नव्हती टाकली आतापर्यंत, म्हणजे टाकते कधीतरी, पण आज चांगली टाकले जरा, फोटो वगैरे चांगले टाकले. आणि दोन शॉर्ट पण टाकलेत आणि हा मोठा व्हिडिओ पण म्हटलं एखादा टाकावा सणासुदीचा न पहिल्याच दिवशी उगाच खडा नको व्हिडिओला, म्हणून म्हटलं आज टाकावा व्हिडिओ, कारण पहिला दिवस असा गेल्यावर दुसऱ्या दिवशीची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं म्हणलं पहिल्या दिवशीपासून सुरुवात व्यवस्थित केली म्हणजे शेवट व्यवस्थित लागल. ह्या वर्षाच्या शेवटी तरी आपल्यापर्यंत सिल्वर प्ले बटन यावं याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. एका महिन्यात 30 व्हिडिओ म्हणजे 360 काय माहिती सबस्क्रायबर किती होते ते तेवढ्या व्हिडिओमध्ये, कारण भरपूर प्रयत्न करणार आहे आपण. एवढ्या वर्षात आपल्याला सिल्वर प्ले बटन मिळवायचे, बघू काय होतं या, प्रयत्न करत राहायचे. मला वर्षाच्या शेवटी तर आलं पाहिजे असं वाटतंय, काय माहिती प्रयत्नाला यश मिळतंय का, पण करायचा आहे प्रयत्न. लय आता सुरुवात तशी करणार आहे, कारण प्रयत्न चांगला केल्यावर भेटेन लवकरच. अरे पडतील की सगळी तिथं बसल्यावर.
शुभेच्छा.
प्रयत्न करायचा म्हणजे येईल. तुम्ही पण आहेत सपोर्टला, सपोर्ट करा सगळा व्यवस्थित, म्हणजे आपलं सिल्वर प्ले बटन लवकर येईल. आपल्या शेतकरी कुटुंबाला लवकर सिल्वर प्ले बटन मिळेल, आपल्या घरात लावायला छान दिसन. कारण दुसऱ्यांचं बघून आता मला बी लय उत्सुकता वाढायला लागली <laughs> सिल्वर प्ले बटन यावं म्हणून खरंच. कारण जो पण यूट्यूबवर येतो त्याला भेटतं म्हणजे, तर पण त्याने कंटिन्यू काम केलं तर मग आपण पण कंटिन्यू काम करायचं, सिल्वर प्ले बटन मिळवायचं आणि दाखवायचं खरंच आम्ही दाखवायचे आम्ही पण केलं, आम्ही पण करून दाखवलं. त्याच्यासाठी प्रयत्न करायचे, कारण आपलं आता फेसबुकचं पण पेमेंट चालू झाले, नंतर अजून आहेत भरपूर प्लॅटफॉर्मवरती काम करतोय आपण, सगळीकडनं थोडं थोडं चालू झालंय. मग यूट्यूबचं पण करणार आहे चालू, त्याच्यामुळं मग तुम्ही सपोर्टला राहा. तसलं छानपैकी असं सिल्वर प्ले बटन असतं, तुम्हाला आपलं आल्यावर दिसेल की.
त्याच्यामुळे मग म्हणलं आज बोलून दाखवलं म्हणजे वर्षाच्या शेवटी होईल, कारण प्रयत्न करायचा ह्या वर्षात चांगला. तुम्ही पण आहे सपोर्टला, त्याच्यामुळे काय भीती नाही. आता व्हिडिओला थोडेसे व्ह्यू कमी पडायला लागल्या, कारण माझं ह्या महिन्यात ना अजिबातच कंटिन्यू व्हिडिओ नाही, त्याच्यामुळं व्हिडिओला व्ह्यू कमी झाल्या. आणि मग थोडंसं मलाच हे झालं होतं. पण आज नव्या उत्साहाने नव्या उमेदीने सुरुवात करत आहे फर्स्ट व्हिडिओला. आजच्या वर्षातला पहिला ब्लॉग आहे हा. त्याच्यामुळं चांगला सपोर्ट करा.
आणि उद्या जायची आहे.
पहिल्या दिवशीच्या व्हिडिओला चांगले व्ह्यू येऊ द्या, नंतर मग बरोबर कंटिन्यू आपण चालू करूयात. दोन शब्द का होईना पण डेली बोलून टाकणारच आहे मी.
मम्मी, पप्पा आल्या, उद्या जायचं तुला बरं.
हो हो. आणि आम्ही पण आता 2 दिवसात जाणार आहे आमच्या गावी. आम्ही जातो आमच्या गावी असं होणार आहे, तर जाणार आम्ही 2 दिवसांनी. मग मला आता बरं वाटतंय, त्याच्यामुळं <laughs> जाणार आहे मग आम्ही. आमचा पप्पा येऊन बसला इकडं बघा, कामावून आलेत आताच. मम्मीची चालली भांडी घासायची, मी बसली होती वाईच. म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा, परत लय उशीर होतो. एकदम अपलोड करून टाकला म्हणजे टेन्शन नाही, परत संध्याकाळी मग वाटाय नको अरे देवा आज व्हिडिओच टाकला नाही, असंच झालं तसंच झालं. त्याच्यापेक्षा म्हणलं व्हिडिओ काढावा पटकन आणि अपलोड करून टाकावा, म्हणजे तुम्हाला पण संध्याकाळी आपला टाईम भेटला की बघायला सापडेल. म्हणजे तुम्ही आता 6 वाजता 7 वाजता चहा पिणार ना, त्यावेळेस व्हिडिओ येईल माझा तोपर्यंत. त्याच्यामुळे कंटिन्यू बघत राहावा आपले व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
शेअर करायला विसरू नका.
फक्त आम्हाला विसरू नका बरं का, आम्ही दररोज व्हिडिओ टाकतो, कधीतरी नसतो व्हिडिओ, नाही तर येते सारखे व्हिडिओ.
विसरू नका. सरप्राईज करायला विसरू नका.
आणि आपलं कसं गावाकडचं जीवन, माझं जे दैनंदिन जीवन आहे ना ते मी तुम्हाला दाखवत आहे.
सरप्राईज करायला विसरू
त्याच्यामुळे कंटेंट आपला हाच आहे, तर ह्याच्यावरतीच जाणार आहे आपण पुढं. तर कसा वाटला, पुढं पण अजून बदल होतील, पण थोडासा टाईम लागेल.
सरप्राईज करायला विसरू नका.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब. <laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याच्यात पण पुढं पण नवीन नवीन बदल काहीतरी येतील, व्हिडिओ अजून चांगले होतील.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोडंसं आहे शिकायचा चाललाय प्रयत्न, थोडंसं भेटेन अजून काहीतरी नवीन बघायला. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती अपडेट राहा. व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि आजचा व्हिडिओ गुढीपाडव्याचा कसा वाटला नक्की सांगा. आणि अजून एकदा गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. Bye bye, see you.
Bye bye, see you.
भेटूया उद्याच्या Next व्हिडिओमध्ये. आजचा पहिला व्हिडिओ आपल्या ह्या वर्षातला, उद्या दुसरा.
Bye bye, see you. हे वर्षात.
Bye bye.